तर आमच्या गोड मैत्रिणींचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर जसं की तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, आज आहे आमच्या गावची जत्रा. जसे की जत्राची तयारी आमची चालली होती 8 दिवसापासनं आणि फायनली जत्रा आज आहे. तर जत्रा असल्याच्या नंतर पहा खूप धूमधडाक्यात, म्हणजे 8 दिवसापूर्वीच तयारी सगळ्यांची चालते अख्ख्या गावाची, तशीच आमचीसुद्धा चालली होती. आणि मग सकाळ सकाळ उठून नैवेद्य वगैरे करून मंदिरामध्ये आलोय आम्ही पाया पडायला. तर आज तुम्हाला दाखवू आमचं गाव कसं आहे आणि गावात जत्रा कशा प्रकारे म्हणजे होती. आणि देवळा मंदिरामध्ये जे भैरवनाथाचं मंदिर आहे आमच्या गावामध्ये, तर मंदिरापर्यंत दर्शनासाठी कसं गेलं जातं, काय म्हणजे दिवसेंदिवस पुराण्या पद्धतीचा काय वारसा आहे, जे जुना पारंपरिक पद्धती आहेत रूढी, तर तो वारसा पुढे कसा चालतो तेच आज तुम्हाला सांगणार आहोत आमच्या गोड गोड मैत्रिणींना. तर हे आहे लक्ष्मीआईचं मंदिर. तर इथं सुद्धा पाया पडायला आलो आहे आम्ही. म्हणजे स्टार्टिंगला आम्ही भैरवनाथाच्या मंदिरामध्येच गेलतो, पण ती क्लिप मी पुढे जोडलेली आहे. तर बरंच दंडवत वगैरे घेऊन जावं लागतं म्हणजे मंदिरापर्यंत. आणि ह्या वर्षी तर स्वातीने दंडवत घेतलं होतं आमच्या. आणि प्रत्येक खेड्यामध्ये ना जत्रा हा सण मोठ्या म्हणजे एक प्रकारचा सणच म्हटला जातो. खूप मोठ्या उत्साहाने आणि धूमधडाक्यात साजरा केला जातो, कारण जत्रेची वर्षभर अशी वाट पाहतात. आणि जे बाहेर गेलेले लोक असतात गावातून बाहेर जॉबसाठी किंवा दुसऱ्या काही कारणासाठी म्हणजे बाहेर सेटल झालेले असतात, ते सुद्धा जत्रेच्या निमित्ताने गावात येतात. बाकी एरवी येऊ ना येऊ, पण जत्रेच्या निमित्ताने सगळेजण गावात आलेले असतात ह्या मोठ्या सणाला. म्हणजे हा एक गावकऱ्यांचा मोठा सण असतो जत्रेचा. तर म्हणजे 15 दिवस अगोदरच, 8 दिवस अगोदरच सगळं सजवणं वगैरे आणि मंदिराची पण खूप सजावट होते ह्या दिवशी. तर ही आहे आमच्या म्हणजे आम्ही मंदिर मारुतीचं मंदिर आहे ना तिथनं निघल्या ह्या सगळ्या लेडीज. आणि ह्या काही ना काही नवस अशा बोललेल्या असतात किंवा मग कुणाची जशी इच्छा तसं काही. तर हे असं दंडवत घेत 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 जे भैरवनाथाचं मंदिर आहे ना तिथपर्यंत जावं लागतं वाजत गाजत. तर मग कुणी काही नवस बोललेलं असतं की माझं असं होऊ दे, आज तसं तसं होऊ दे, पुढच्या वर्षापासून मी नाही का इथून इथून दंडवत घेऊन येईन. तर कुणी आपल्या घरापासून घेतं, कुणी शेजारचं जे मंदिर आहे तिथून घेतं. तर आमच्या स्वातीने तर काही म्हणजे काही कुठं बोललेली वगैरे नव्हती, पण फर्स्ट टाईम ह्या वर्षीच घेतलं. आणि घेतानाच तिने म्हणजे 3 किलोमीटर आमचं जिथून घर आहे ना तिथूनच गावापर्यंत घेतलं तिने पहिल्याच वर्षी. तर कुणी 5 घेतं, कुणी 10 दंडवत घेतं, पण 3 किलोमीटर it's not joke, म्हणजे जोक नाही 3 किलोमीटर दंडवत घेत घेत पायी पायी मंदिरापर्यंत चालत जाणं. तर मग हेच पहिलंच वर्ष होतं, कसं होईन काय होईन वाटलं होतं, पण तिने घेतलं आणि काही वाटलं पण नाही. म्हणतात ना देवाचं काही करायला घेतलं ना तर काही अडचण येत नाही. तर पहा अशा पद्धतीने ना थोडं थोडं एक 5-5 पावलं गेलं की लगेच असं खाली झोपून देवाला नमस्कार करत करत जावं लागतं. आणि बाकीच्या गावांचं तर मला माहीत नाही, पण आमच्या गावामध्ये ही प्रथा आहे. जसं लग्न झालं तसं मी पाहते ना तर बऱ्याच लेडीज म्हणजे हे दंडवत घेतात. आणि ज्या म्हणजे आमच्या गावातल्या मुली आहेत ज्या लग्न करून बाहेर गेल्यात ना तर त्यासुद्धा येऊन दंडवत घेतात, ज्याची इच्छा आहे ते. मग ज्या दंडवत घेतात त्यांच्यावर असे पैसे वगैरे ओवाळले जातात आणि जे हे वाजंत्री असतात वाजवत त्यांना दिले जातात. तर खूप धूमधडाक्यात हा सण साजरा केला जातो गावामध्ये आमच्या तरी. तर तुमच्या गावामध्ये आहे का अशी प्रथा हे दंडवत वगैरे घेण्याची? जर असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि किती किती म्हणजे वयस्कर आमच्या इथलच्या ज्या महिला आहेत त्यासुद्धा घेतात.
आणि मग हे दंडवत घेत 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 मंदिरापर्यंत सगळ्या महिला पोहोचल्या. आणि हे आहे आमच्या गावातलं भैरवनाथाचं मंदिर, तर तिथं दर्शन केलं. आणि इथं अशा पद्धतीची ही शेरणी वाटावा लागती, म्हणजे हा प्रसाद वाटावा लागतो. तर यामध्ये गूळ, नारळ आणि पेढे असतात मिक्स करून. तर त्याची जशी इच्छा असेल, कुणी 5 किलो वाटतं, कुणी 1.25 किलो वाटतं, कुणी 11 किलो वाटतं, जसं ज्याच्या म्हणजे कुणी नवस बोललेलं असतं आणि कुणाच्या मनाची जशी इच्छा असते तसं केलं जातं. तर तिथं यांनी घेतलंय आणि प्रसादासाठी म्हणजे इथं फोडायची यांची तयारी चाललेली आहे. नारळ वगैरे सगळे पेढे वगैरे त्यामध्ये मिक्स केलेत आणि हे सगळं गावामध्ये वाटावं लागतं. आता सगळ्यांना जे दिसेल त्याला असा हा प्रसाद म्हणून दिला जातो. आणि आमच्या म्हणजे भैरवनाथाच्या मंदिरा शेजारीच विठ्ठल रुक्माईचं सुद्धा मंदिर आहे. आणि मग अशीच जत्रा ना आमच्या इथं पालखीची सुद्धा असते नवरात्रात, ती तर याच्यापेक्षा मोठी भरते जत्रा पालखीची. खूप म्हणजे त्याच्या पाठीमागं दुकाने वगैरे येतात पालखी पाठीमागं आणि खूप म्हणजे गावामध्ये म्हणजे छान असतं त्या दिवशी पालखीच्या जत्रेसाठी बाहेरनं लोक येतात. जी तुळजापूरची जी पालखी असते ना ती इथे आमच्या गावामध्ये नवरात्रात, तर ती गावगाव फिरून म्हणजे प्रत्येक गावी एक मुक्काम करते ना. तर कुणाकुणाच्या गावी जात पण असेल, मला माहित नाही कुठं कुठं जाते, पण आमच्या गावात एक मुक्काम असतो.
तिला पेढे पेढे द्या.
आणि धर.
हे बरोबर असं दिसलं बरोबर जरशी.
उरलेला घे घरी, काय नाही.
तर गावातून जाऊन आलोय सगळेजण आता आणि सगळे दारात बसले तर कारण उन्हाळ्याचं ऊन खूप लागलं. अक्का पण इकडे बसल्या बघा आमच्या.
अगाई बसले नाही घाम आणि पार दाबदाबली.
उन्हामध्ये मग तसंच होतं ना, उन्हात जायची सवय नाही.
सवना आज येऊ ना.
मग सगळा प्रसाद वगैरे वाटून आलोय, तरी पण एवढा प्रसाद म्हणजे शेरणी उरली आहे. आणि ध्रुव आमचा तिकडे हॅलो हॅलो करतोय. आणि आमच्या स्वातीनी ना पहिलंच वर्ष होतं हे दंडवत घ्यायचं, तर इथून दंडवत घेतलं होतं. तर गाव इथून आमच्या घरापासून 3 किलोमीटर आहे, तर तिथपर्यंत तिने घेतलं. तर पहिलंच वर्ष होतं. तर स्वाती हातपाय काय म्हणते तर?
काय नाही, थोडेसे दुखतेत, बाकी नाही काय जास्त नाही.
आज नाही उद्या दुखते जास्त आता.
नाही दुखायचे.
म्हणजे आमच्या गावात प्रथा आहे अशी, भैरवनाथाच्या मंदिरात कुणी म्हणजे 5 घेतं, कुणी 10 घेतं, कुणी तिथून गावातून घेतं.
नाही दुखायचं बरं नाही आता.
पण हिनी आणि अजून आमच्या इथल्या काही आहेत बायका, त्यांनी म्हणजे इथनं आमच्या घरापासूनच सुरू केलं. आमच्या म्हणजे गावातले म्हणजे आमच्या इथलं दऱ्यातलं जे मंदिर आहे ना तिथनं सुरू केलं, दंडवत गेलं तर गावापर्यंत. तर गाव आहे 3 किलोमीटर. आता दरवर्षी घ्यावं लागेल तुला,
नाही दुखायचं.
घेता येईन काय?
दरवर्षी यायला आता गॅस दरवर्षी येईन ना.
दरवर्षी घ्यावं लागेल स्वातीला आता, है ना? म्हणजे आमच्या अक्काच घेत होत्या, पण अक्कांना आता दुखण्यामुळे होत नाही, दम वगैरे लागतो. आणि मग अशी प्रथा आहे की सासूनंतर सुनेनी वगैरे घ्यावं लागतं. पण आता त्या दरवर्षी घेत होत्या, म्हणजे आतापर्यंत त्यांनीच घेतलं. पण मग आता ह्या वर्षी ते म्हणले मला नाही होणार, तर मग स्वाती म्हणली मी घेते मग. तर मग प्रत्येक घराघरातून एक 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 लेडीज, प्रत्येक घराघरातून ना एक एक लेडीज म्हणजे मंदिरासमोर दंडवत घेतातच. तर आमच्या घरात ना आता स्वातीनी घेतले, आता स्वातीच वारसा कायम टिकून ठेवी ना दंडवत घेण्याचा, आहे ना स्वाती?
हम्म.
तर अक्का आमच्या फार खुश झाल्या स्वातीने दंडवत घेतलं म्हणून.
अगोदर मोबाईल म्हणजे मला जाताना नेता नाही आला, मला मोबाईल न्यायला पाहिजे होता, कारण की जी भैरवनाथाची जी काठी असती
हा स्वातीने मग मीच म्हणलं.
हा,
तर ती गावकऱ्यांनी म्हणजे लवकर सकाळ सकाळ जे काल हे झालं आपलं पैठणवरून जे पाणी आणलं होतं ते देवावर पडल्याच्या नंतर मग देवाची आरती झाली आणि तिथनं पुढनं मग ती काठी नाचवत नाचवत म्हणजे तिथं गावातल्या भरपूर बायका वगैरे नाचल्या, फटाकडे वगैरे पण भरपूर वाजले, कारण वर्षातून एकदाच सण हा गावचा सण असतो. पण मी मोबाईल नेला नव्हता, कारण दंडवत घ्यायचं म्हणलं मोबाईल कसा हँडल करणार ना, मग नाहीतर ती पण पाहायसारखं होतं. आता पुढच्या वर्षी बरोबर बरोबर दाखवू तुम्हाला की कशा पद्धतीने साजरी केली नाही का.
आणि मी मागून गेलते नाही का, नैवेद्य वगैरे बनवून घेऊन ही अगोदर गेलती आणि आम्ही सगळे बाकीचे अक्का मुलं हे तर आम्ही मागणं गेलतो, त्याच्यामुळे मग ते घेताच नाही आला त्याचा व्हिडिओ.
हा
तरी पण कुणाकडे असलं तर आपण पाहू, पण मला असं वाटतं बघू भेटला तर.
हा हो, खूप छान म्हणजे झेंडे वगैरे ती देवाची काठी नाचवीत नाचवीत, कारण की आता वर्षभर देवापाशी ती काठी राहणार आणि परत पुढच्या वर्षी पण परत ती नाचवीत आणून देवापाशी ठेवणार असं.
आणि
तर सगळ्यांच्याच घरी सगळी धावपळ चाललेली, जत्रा वगैरे सगळ्यांच्याच घरी चालले, पण यावर्षी आमच्या घरी सगळं शांत शांत आहे, कारण की तुम्ही मागचा व्हिडिओ पण पाहिला असेल, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये ते बाळाचं ते भाजून वगैरे ते एक्सपायर झालं, त्याच्यामुळं यावर्षी आम्ही काही जत्रा करणार नाही.
त्याच्यामुळे मग या वर्षी आम्ही नाही करणार जत्रा, पुढच्या वर्षी पाहू. अजून खूप दिवस नाही झाले ना त्याला, म्हणजे
तर घरी आल्याच्या नंतर नाश्ता वगैरे सगळा झाला आणि आता लागलेलो आहे जत्रेच्या तयारीला, म्हणजे घरगुती जत्रा. इकडे आमच्या अक्काचा आणि बाबाचा चालला आरडाओरडा. बाबा आमचे खूप छान चूल पेटवतात, त्याच्यामुळे बाबाला म्हणलं तुम्हीच पेटवा. आणि इकडे आलेले आहेत आमच्या मावशी, आत्ताच आल्यात त्या. आणि मावशीला काय गाडी भेटली नाही लवकर, तर थांबत थांबत आल्या. तर ऊन पण लय झालंय आता, बाराचा कार. ताईची इकडे चटई बिटई आथरायची तयारी चालली आता. जत्रेसोबत आमची मस्त पार्टी पण होणार आहे आता इथं.
पाहुणे किती आम्हाला एक.
बाबा
<laughs>
हा पहिले कोण पहिले आणि
ते मोठ चेंडू.
हाऊसा
तिला येत असतंय मोठ.
बघा आमच्या मावशी कशा सरपण मोडतात.
मग तेच उठायला बघू ना, म्हणजे बा भात जरा पडली मग म्हणा, मग एखादी उठून ती
आपण झोपलो किती वाजता मावशी?
मोरी झोप झोप मग तिला झोपला नाही का झोपलो काय आता झोपायला आलं ना रे.
3 वाजता. तुम्ही गेले मी लगेच उठले, खाली आले मग.
मोर खर लावली
हे बघा चूल कोण कोण पेटवतंय, 3-3 माणसं, बाबा, अक्का, नंद मावशी आणि ह्या दोन ह्या बाबांच्या मुली आहेत.
दोघी लेकी एक बाप.
बघा आमचे बाबा आणि ह्या दोन त्यांच्या मुली आहेत.
मावशी म्हणजे आमच्या आहोंच्या मावशी म्हणजे बाबाची लेक. आणि ऊन सगळीकडे लय झालंय, त्याच्यामुळे तिकडं सगळं उन्हामध्ये चूल पेटवणं मुश्किल आहे. मग आम्ही काय केलं, आता इथं शेड मध्ये खाली ना फरची ठेवली आणि फरचीवर चूल मांडली. मग आता फरची पण काय नाही झाली पाहिजे आणि ही वेस्ट फरची होती. मग त्याच्यानंतर चूल विझल्यानंतर ती फरची फेकून जरी दिली तरी काय टेन्शन नाही.
हा म्हणजे खालच्या फरशा आपल्या काळ्या व्हायच्या नाही, नाही का?
कारण मावशी
ह्या काय अशा फुटक्या फरशा ठेवल्यात आम्ही.
हे टाका. आता इथं गप्पा मारता मारता लसूण सोलायचं काम चाललंय. आता ह्यो घरचा लसूण आहे आमचा, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे एवढे चारकल काढायची जरूरत नाही याला, आहे का नाही ताई?
पाकडावं लागत जाऊन.
पाकडावं लागन. गावरान लसूण आहे, त्याच्यामुळं गावरान लसणाने भाजीला टेस्ट खूप छान येते.
आता इथं गप्पा मारतात, त्यांचं चाललंय विषय काय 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 काय, आणि त्याच्यासोबत दोन्ही पण काम चाललंय. तर बघा मस्तपैकी खालून भन्नाट जाळ लागलेला आहे आणि मटण पण मस्त शिजतंय.
आणि कांदे पण घातलेत चुलीमध्ये शिजायला.
ए भाजायला <laughs> बोलता मग.
हा भाजायला. माझं डोकं चालाना, मला धूर लागतोय त्याच्यामुळं. सगळा धूर आहे येतोय ना तोंडावर.
हा हवा तिकडची ना त्याच्यामुळं.
ते लसूण काढ बरं अजून थोडासा.
बराच लागेल ना.
बराच लागेल आता. चिकन मटन दोन्ही दोन्ही म्हणलं आणि त्यातली त्यात काळा मसाल्याची भाजी म्हटल्यानंतर लसूण बराच लागतो.
आता बस.
तरी ते सगळे कांदे भाजले तर अजून ते सुद्धा भाजायचे. तर
तर बघा इथं मस्तपैकी भाजीची तयारी झाली. आता ताई सांगन की 15-20 माणसांसाठी किती प्रमाणात कांदे वगैरे सगळं काही मटेरियल घ्यायचंय.
इथं 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 2 छोट्या वाट्या, 1 वाटी बाजरी घेतली, हे आल्याचे तुकडे घेतलेले आहे, ओला नारळ, इथं 9-10 कांदे घेतलेले आहेत भाजून चुलीमध्येच. इकडं कोथिंबीर आहे बरीचशी आणि त्यानंतर इथं लसूण सुद्धा आहे बराचसा आणि खोबरं आहे, हे सुकरं नारळ जे आहे ना, म्हणजे सुकलेलं खोबरं ते आहे. आणि
म्हणजे दोन्ही पण खोबरं घेतलंय, हे पण आणि हे पण, याने टेस्ट भारी येते.
हा हे फोडणीला टाकायचं, हे फोडणीला टाकायचं हे आणि आलं आणि हे बाकीचा मसाला नंतर टाकायचा. तर खूप मस्त अशी काळी भाजी होती काळ्या मसाल्याची, गावरान झणझणीत. आणि आमच्या ननू मावशी बसलेल्या आहेत पाट्यावर वाटायला मस्तपैकी. तर ते आता पाट्यावर वाटणार आहे, तर नंतर आम्ही भाजी बनवणार आहोत. तर चिकन आणि मटन दोन्हीसाठी पण ह्या भाजीचा मसाला चालू शकतो. आता ह्याच मसाल्यामध्ये ना आम्ही चिकन आणि मटन दोन्ही बनवणार आहोत, कारण काही म्हणजे कोणी कोणी मटन खात नाही, त्याच्यामुळे दोन्ही चिकन काय.
चिकन आणि मटन. मटन. चिकन आणि मटन.
हा तू काय खाणार? आधी आहे ना मावशी फोडणीचं वाटवा,
चिकन.
हा हा
म्हणजे मग मी हा तर इथं मटन सगळं शिजलंय, यालाच उखर असं म्हणलं जातं. आणि इकडं आता चिकन टाकलंय, तर हे मटन आता सगळ्या बाकीच्या फॅमिलीसाठी, अक्का बाबा मावशी हे.
हा आता मग ताई म्हटली होती की आम्ही मटण नाही खात, तर तुम्ही म्हणता की मागच्या ब्लॉग मध्ये तर ताई तुम्ही म्हणल्या खातानी ब्लॉग बनवला होता, तर म्हणजे चिकन खातो आम्ही.
नाही नाही आम्ही चिकन खातो, मटन नाही खात.
हा असं म्हणायचंय.
हा आता याला मस्त शिजून घेणार आहे उखर मध्येच, म्हणजे पिवळाच. आणि मग नंतर दोन्ही याला फोडणी द्यायची मस्त असा काळ्या मसाल्याची भाजी करणार आहोत आज. आणि मग त्याच्याबरोबर पातळ अशा कडक बाजरीच्या भाकरी मावशीन मी करणार आहे. तर सगळे प्लेट तर तुम्हाला झाल्यानंतर दाखवूच आम्ही की जत्रेला आमच्याकडे कशा पद्धतीचं असतं. मला असं वाटतं जत्रेला सगळ्यांकडे असंच असतं है ना मावशी, है ना, चुलीवरती आणि काळ्या मसाल्याचा.
हा सगळं सगळं हा चुलीवर. हा.
ते जास्त बोकडे वगैरे कापायचे असले ना की मग ते येसूर बनवून आणावं लागतं. ते येसुरामध्ये ना भरपूर व्हरायटी असते,
हा त्याच्यामध्ये मग हरभऱ्याची डाळ, हरभरे, तांदूळ, त्याच्यानंतर बाजरी आणि अजून काय असतं ना फुटाणे.
फुटाणे राहतात, हावरी राहती, परत मसाले राहतात काही.
हा आणि मग हावरी, मग ते असं आदुलीचं वगैरे दळून आणलं की मग ते फक्त भाजीत कालून टाकतात आणि फक्त मसाले.
तर त्या हा फक्त असं पाण्यात कालून भाजीत टाकायचं. तर मागच्या वेळेस आम्ही आणलं होतं मागच्या वर्षी, कारण आमच्या घरी पण बोकड्या कापला होता ना, तर मग त्याच्याच उरलेल्या पिठापासून आम्ही धापटे पण दाखवले होते येसुराच्या पिठापासून, आणि ते इतके छान सुद्धा झालते ना.
हा.
तर त्यावेळेस आमच्या घराचं कामच चालू होतं, तर इथंच आम्ही शेतामध्ये चूल बनवून म्हणजे मांडून ती धापटी बनवली होती येसुरापासून.
तर घरगुती पण घरातल्या काळ्या मसाल्याच्या भाज्या रोजच्या रोज पटकन झटकीपट होण्यासाठी ही छान ट्रिक ते. आता आम्ही भरपूर दिवस झाले ही येसूर काय बनवून नाही आणला, पण नक्कीच बनवून आणू आणि मग तुमच्यासोबत ती शेअर पण करू ती धापटे, आहे का नाही?
म्हणजे आमची मम्मी जोपर्यंत खात होती ना, मग मम्मी त्यावेळेस ती येसूर बनवून आणून ठेवत असते थोडा थोडा. मग ते आम्ही म्हणजे काळ्या मसाल्याच्या सगळ्याच भाज्यांना, असं नाही की नॉनव्हेजच्याच, आणि मग तिने बनवला का ती आम्हाला द्यायची, त्याच्यामुळे मग आम्ही बनवतच नव्हतो.
हो.
पण तसं असं काळ्या मसाल्याच्या भाज्या कधी करायच्या म्हणल्या ना पटकन, तर ते येसूर खूप छान आहे. म्हणजे कालून फक्त भाजीत टाकायचा आणि लसूण आणि आल्याची फोडणी द्यायची.
हा
आणलं बाई आणलं.
हा, मम्मी याला गेलती ना त्र्यंबकेश्वर, मथुरा वगैरे किंवा काशी, तर तिकडे गेली त्याच्यानंतर मग तिने खाणंच सोडलं होतं, त्याच्यामुळे मग ती असूर करायचं पण तिने सोडून दिलं, आहे की नाही?
तरी काळ्या मसाल्याची भाजी ना फार सिंपल पद्धतीने बनवत असते मी. तेलामध्ये सिंपल आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून घ्यायची. थोडीशी गोल्डन ब्राऊन झाली की त्यामध्ये एव्हरेस्ट चिकन मसाल्याचा एक पाऊच 5 रुपये आलं, त्यानंतर अंबारी मसाल्याचा एक पाऊच आणि थोडंसं लाल तिखट आणि हळद, बस इतकंच टाकून मग त्यामध्ये जे पण आपण चिकन हाफ बॉईल केले ते टाकून द्यायचं. म्हणजे मी तर काळ्या मसाल्याची भाजी ना ह्याच पद्धतीने बनवत असते. आणि बस मसाल्यामध्ये एवढंच टाकते. आणि वाटणाला काय काय घेतलं ते तर तुम्ही पाहिलंच. तर ते आता आमच्या मावशी वाटतायत, मग ते वाटून झालं की थोडं थोडं यामध्ये ॲड करणार. आणि हीच फोडणी आता मी चिकनमध्ये ओतून देणार आहे. आणि मग वाटून झाल्याच्या नंतर जे पण मसाले वाटणामध्ये होते, म्हणजे जे पण इन्ग्रेडियंट्स वाटणामध्ये होते ते मला पाहिजे तितकं, जे सपोज जास्त घट्ट पाहिजे असेल तर तितकं मी ॲड करणार, किंवा मग मला पातळ हवं असेल तर मग तितकं ॲड करणार. तर ही फोडणी अगदी छान बसली आहे, अगदी चरकन अशी, कारण चुलीला जाळ खूप असतो त्यामुळे खूप पटकन असं हे होतं. आणि मग हे चिकनमध्ये टाकले आता. आणि वाटण झाल्याच्या नंतर थोडंसं 2-3 चमचे मी यामध्ये वाटणसुद्धा ॲड करणार आहे. आणि जितकं पाहिजे तितकं पाणीसुद्धा ॲड केलं मी यामध्ये. आणि मग नंतर लगेच जो हा मसाला होता ना, कारण ऑलरेडी मी यामध्ये लसूण खोबऱ्याची पेस्ट जास्त टाकली आणि जी वाटणामध्ये हरभऱ्याची डाळ आणि बाजरी भाजलेली होती ना, त्यामुळे भाजीला एक घट्टसरपणा असा पटकन येतो आणि टेस्टही खूप छान होते. तुम्ही जर टाकत नसाल तर नक्की थोडीशी बाजरी आणि हरभऱ्याची डाळ किंवा फुटाणे टाकून पहा. तर इथं मस्त असा मटनचा तर्रीचा रस्सा तयार झालेला आहे.
लय जाळ लागला बरं का.
स्वातीबाई झाल्या का भाकरी?
हा झाले, एकच राहिली आता.
झालं बाई.
मावशी तिकडे बसलेल्या आहेत, मावशींचं भाकरी थापून द्यायचं काम चाललंय आणि हिचं इथं भाजायचं काम चाललंय. तर झालाय आता सगळा स्वयंपाक, भात लावायचा आहे फक्त. बघून दे कशा केल्यात भाकरीच्या, भाजल्या का व्यवस्थित?
देते का पापुडा खायला? देते मला भाकरीचा.
घे ना, तुला कोण नको म्हणतात काय?
मला असं आहे ना,
ए भासवत भारती पापड काढून लाल कर बाजू खाली.
मला आहे ना हा असा कडक भाकरीचा पापुडा लय आवडतो. ती भाकर थोडी कडक कर ग.
हा.
हा असा चुलीवरच्या भाकरीचा कडक पापुडा मला तर फार आवडतो. तुम्हाला आवडतो का? तर चुलीमधल्या बटाट्याचं भरीत सुद्धा फार छान लागतं. तर मग आता मस्त असा विस्तू झालेला आहे चुलीमध्ये, म्हटलं मग थोडेसे बटाटे पण भाजावे तर भरीत खाण्यासाठी. तर इकडं आणले.
तसं तर रेसिपीसाठी रोजच आम्ही पेटवतच असतो चूल, पण जास्त असा हार पडत नाही.
इथे ना ग.
मग आज खूप पडलाय, त्याच्यामुळे मग असं वाटलं आता बटाट्याचं भरीत खाण्याचं मन झालं. दिसतो चांगला आहे, त्याच्यामुळे आता मस्त असे बटाटे याच्यामध्ये भाजणार आहे आणि बटाट्याचं भरीत पण एन्जॉय करणार आहे आता बाजरीच्या भाकरी बरोबर.